नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज आपल्या गृहिणींसाठी एक सुंदर असा लेख घेऊन आलेले आहे. लेख खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. लेखाचं नाव आहे एक स्त्री खरोखरच कणखर कधी बनते? एक स्त्री खरोखर कणखर आणि मजबूत कधी बनते? ह्याची उत्तरं आजच्या लेखामध्ये आहे. तर आजचा लेख शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण की नवरात्र चालू आहे. आपल्या गृहिणींसाठी, प्रत्येक स्त्रीसाठी हा लेख खूप म्हणजे उत्स्फूर्त देणारा आहे, मोटिवेटेड आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जेव्हा ती फक्त डोळे उघडे ठेवून बोलते, जेव्हा ती फक्त डोळे उघडे ठेवून बोलते, जेव्हा ती घाबरत नाही, जेव्हा ती घाबरत नाही किंवा जेव्हा ती एकटीच सर्व काही हाताळते. नाही, त्यापेक्षा पण मोठं काही जर असेल तर ती एक स्त्री केव्हा मजबूत बनते? जेव्हा दुःखात ती स्वतःला तुटत नाही, दुःखात ती स्वतः तुटत नाही आणि स्वतःला पुन्हा निर्माण करते. जेव्हा सर्व काही नसूनसुद्धा ती एके दिवशी स्वतःच्या क्षमतेला हो म्हणते. जेव्हा सर्वजण म्हणतात की तुम्ही काहीही करू शकत नाही, तेव्हा ती सिद्ध करते की मी सर्व काही करू शकते. अशी स्त्री बनायला कुणाला आवडणार नाही? प्रत्येक गृहिणींना तर आवडेल, प्रत्येक मैत्रिणींना आवडेल, बहिणींना आवडेल, सगळ्यांनाच आवडेल की तुम्ही स्त्री तशी कशी बनशाल. तर त्याच्यावरती पहिलं उत्तर, तुम्ही ती स्त्री कशी बनशाल, त्याचं पहिलं उत्तर, नाही म्हणायला शिका. जर प्रत्येक गोष्टी सहमत असाल, जर प्रत्येक गोष्टीशी सहमत असाल तर लोक तुमचा वापर करून घेतील आणि जे चुकीचं आहे ते जर म्हणायला शिकशाल, शांतपणे, दृढपणे सगळ्या गोष्टी नाही म्हणायला शिकशाल, तेव्हा तुमचा वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमचा आदर हा नक्कीच वाढेल.
दुसरी गोष्ट, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हा. स्वतःच्या पायावर, स्वतःच्या उत्पन्नावर उभं राहणं म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास मजबूत करणं. कितीही कमी असलं तरीही चालेल, पण तुमचे स्वतःचे उत्पन्न तुमच्या डोळ्यात एक वेगळाच प्रकाश निर्माण करत असतो. तिसरी गोष्ट, स्वतःची काळजी घ्या. जर तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही कुणावरही प्रेम करू शकत नाहीत. म्हणून पहिल्यांदा स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःची काळजी घेणे ही गरज नाही, तर ती स्वाभिमानाची अभिव्यक्ती आहे. चौथी गोष्ट, स्वतःला व्यक्त करा. गप्प राहून तुम्ही एक चांगली महिला बनू शकत नाही, परंतु तुम्ही मजबूत होऊ शकत नाही. म्हणून तुमचे विचार स्पष्टपणे बोलायला शिका. पाचवी गोष्ट, स्वाभिमानाला प्राधान्य द्या. जे नाते तुम्हाला कमी लेखतात, कोणतीही नाती असू द्या, बाहेरची नाती असू द्या, घरातली नाती असू द्या, जे तुम्हाला कमी समजतात ते एक सामाजिक बंधन असतं. त्यांच्यावर प्रेम करा, विश्वास ठेवा, पण तुमचा आदर स्वतःचा गमावून करायचं नाही. स्वतःचा आदर हा स्वतःच ठेवायचा. आपला आदर गमावून ह्या गोष्टी करायच्या नाहीत. लक्षात ठेवा, स्त्री असणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही. तुमच्यात निर्माण करण्याची, टिकवण्याची आणि तुमच्या आत मार्ग दाखवण्याची शक्ती स्त्रीमध्ये आहे. तरीही जर समाज तुम्हाला वारंवार पटवून जर देण्याचा प्रयत्न करत असेल की तुम्ही काहीच नाही, तुम्ही काहीच नाही, ते तुम्हाला घाबरवतात, ते तुम्हाला मागे ठेवतात, ते तुम्हाला थांबवू इच्छितात, पण जर तुम्ही थांबलात तर सर्व काही थांबून जाईल. एक सशक्त स्त्री म्हणजे ती कठोर किंवा भावनाशून्य असते असं नाही. ती रडते, ती हसते, ती प्रेम पण करते आणि गरज पडल्यास ती हारसुद्धा मानते. तरीही ती तिच्या मर्यादा आणि आदराला चिकटून राहते.
तिला दया नको आहे, तिला आदर हवा आहे. तिला मदत नको आहे, तिला समान हक्क हवे आहेत. कारण तुम्ही एक स्त्री आहात. तुम्ही प्रकाश आणि तुम्ही अग्नी ह्या दोन्हीही गोष्टी तुम्ही स्वतः आहात. तुमच्यात अशी शक्ती आहे की ती जागृत झाल्यावर अशक्यही शक्य होतं. म्हणून आजपासूनच स्वतःला बदलवण्यासाठी प्रयत्न करा आणि स्वतःचा प्रवास योग्य दिशेने चालू करा. कुणाला दाखवण्यासाठी नाही, कुणाला दाखवण्यासाठी नाही, तर तो फक्त स्वतःसाठी. कुणाला दाखवण्यासाठी नाही, तर तो फक्त स्वतःसाठी. स्वतःचा सन्मान करायला शिका, स्वतःचा वापर होऊ देऊ नका. हीच आजच्या लेखामधून तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य. काही ठिकाणी कसं आहे की स्त्रीला दुय्यम दर्जा दिला जातो. स्त्रीचं मत विचारलं जात नाही, तिला ग्राह्य धरलं जात नाही. कुठेही असू द्या, कोणत्याही गोष्टीमध्ये असू द्या, घरातल्या असू द्या, बाहेरच्या असू द्या, एकाला लेखायचं, एकाला दुय्यम लेखायचं. आणि ह्या बायका बायकांमध्ये पण ह्या गोष्टी चाललेल्या असतात. पुरुष मंडळीमध्ये तर ठीक आहे, पण बायांमध्ये पण चालेल. पण हे आपणच आपल्या स्त्री जागृतीला आपणच खेचायचं काम करतो का, हे आपण स्वतः विचार केला पाहिजे. कधी पण कोणत्याही स्त्रीला पुढे जाण्यासाठी एका जर अजून स्त्रीने तिला सहकार्य केलं, दुसऱ्या स्त्रीने तिला सहकार्य केलं आणि एक एक साखळी जर पुढे वाढत जर गेली तर किती असं एकजूट निर्माण होईल आणि स्त्री शक्ती किती मोठी होईल. हे प्रत्येक जर आपल्या महिलांना जर कळलं तर मागे बघण्याची वेळच येणार नाही आणि आपला दर्जा हा आपणच स्वतः सुधरवत जात जाऊ. म्हणून आपला दर्जा म्हणत नाही, पण आपला स्वाभिमान जागा करण्यासाठी स्वतःला थोड्याफार प्रमाणात तरी बदलण्याचा प्रयत्न करा, अशी ही माझी इच्छा आहे. बरं, अजून एक गोष्ट की आता आज सातवी माळ आहे. आपल्या साडेशक्तिपीठापैकी सगळ्या महाराष्ट्रातले जेवढे साडेशक्तिपीठे आहेत, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी आई, सप्तशृंगी माहूरची रेणुका आई, या सगळ्यांना नमन करून माझ्या सगळ्या ह्या गृहिणींना, म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणींना देवी स्वरूप समजून मी सगळ्यांचे इथून मनापासून नमस्कार करते त्यांना. आणि एक तुमच्यासाठी सगळ्यात छोटासा श्लोक.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. असं म्हणून आजच्या लेखाची सांगता करते आणि लेख कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.